आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातला आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी घोषित करणे आणि शैक्षणिक वर्ष 2024-2025 सुरू करण्याच्या संदर्भात विदर्भ आणि विदर्भ वगळता अन्य महाराष्ट्र या अनुषंगाने आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र आहे शिक्षण संचालनालयाचं, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, परंतु याच्यामध्ये प्राथमिक विभागाचा सुद्धा समावेश आहे. 18 एप्रिल 2024 या पत्रात उन्हाळी सुट्टी आणि शैक्षणिक सत्राच्या अनुषंगाने काय सांगितलेलं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र बृहन्मुंबई यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-2025 सुरू करण्याबाबत. संदर्भ आहे शासनाचं परिपत्रक दिनांक 20/4/2023. आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-2025 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा.
पुढील शैक्षणिक वर्ष सन 2024-2025 मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळांच्या शाळा शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सुरू करण्यात याव्यात. जून महिन्यात विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याची सुट्टी नंतर तसेच तेथील राज्य मंडळाच्या शाळा 30 जून रोजी रविवार येत असल्यामुळे सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्या, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्रकाच्या अनुषंगाने कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. राज्य मंडळाच्या सर्व शाळांना गुरुवार दिनांक 2 मे 2024 पासून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. विदर्भासाठी शैक्षणिक सत्र 2024-25 अनुषंगाने 1 जुलै 2024 पासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. तर उर्वरित भागासाठी विदर्भ वगळता 15 जून 2024 पासून शैक्षणिक सत्र सुरू होईल. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.